हाय, हॅलो, नमस्कार. मी पद्मा. आपल्या छोट्याशा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वर्षभर टिकणारे कणिक. हे कणिक एखाद्या पातळ भाजीला जाडसरपणा येण्यासाठी बनवले जाते. आमच्या भागात याला कणिक असे म्हणतात. त्यासाठी लागणारे साहित्य: तांदूळ, गहू, अख्खा मसूर, हरभऱ्याची डाळ, ज्वारी, बाजरी तसेच खाडे मसाले. सर्व वस्तू व्यवस्थित भाजून थंड करून घेतले. सर्व वस्तू व्यवस्थित थंड झाल्यावर मिक्सरला रवाळसे दळून घेतले. आपले कणिक तयार. हे कणिक कोणत्या पातळ भाजीला जाडसरपणा आणण्यासाठी व भाजीची चव वाढवण्यासाठी मदत करते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.